ऑफिसला उशिरा येणं, दिलेलं काम वेळेवर पूर्ण न करणं, कामात टाळाटाळ करणं या आणि अशा अनेक कारणांमुळे बऱ्याच वेळा वरिष्ठांकडून कान उघडणी केल्या जाते. कधी कधी झाप झाप झापल्याही जातं. अनेकदा ही बाब कर्मचाऱ्यांना अपमानास्पद वाटत असते. आपल्या सहकाऱ्यांसमोर आपल्याला झापलं जाणं ही बाब अनेकांना पटत नाही. हीच भावना लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती. एका कर्मचाऱ्याने आपल्या वरिष्ठाविरोधात थेट सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. अशा प्रकरणामध्ये वरिष्ठांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी या याचिकेत करण्यात आली होती. वास्तव्यात दोन हजार बावीस साली घडलेल्या घटनेवरून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. राष्ट्रीय दिव्यांग सशक्तीकरण संस्थेच्या कार्यकारी संचालकांवर एक सहकारी प्राध्यापकाला अपमानित करण्याचा आरोप करण्यात आला होता. या संचालकाला आपल्या सहकाऱ्यांसमोर अपमानित केलं होतं असा आरोप तक्रारदार प्राध्यापकाने केला होता. याशिवाय या संचालकाने संस्थेमध्ये पुरेशा पीपीई किट वाटप केल्या नाहीत, ज्यामुळे कोविडचा प्रसार वाढल्याचाही आरोप प्राध्यापकाने केला होता. या प्रकरणी सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचा निर्णय दिलाय. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार कामाच्या ठिकाणी वरिष्ठाकडून केल्या जाणाऱ्या कान उघडणीला जाणीवपूर्वक केलेला अपमान मानून त्यावर गुन्हा दाखल केला जाऊ शकत नाही. अशा प्रकरणात गुन्हेगारी खटले दाखल केल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात. याचा ऑफिसच्या वातावरणावरही परिणाम होईल असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. न्यायमूर्ती संजय करोल आणि संदीप मेहता यांच्या पीठाने या प्रकरणी सुनावणी केली आहे. ते म्हणाले, केवळ अपशब्द, असभ्यता, गैरवर्तनाला भारतीय दंड संहिता कलम पाचशे चार नुसार जाणून बुजून केलेला अपमान मानला जाऊ शकत नाही. तसेच दिलेलं काम वेळेत आणि अचूकपणे व्हावीत ही वरिष्ठाची अपेक्षा चुकीची नसल्याचंही न्यायालयाने म्हटलंय. पण मग आता मॅनेजरने आरडाओरडा केला तरी शांतपणे ऐकून घ्या आणि काम वेळेवर करा, असो हे मी गमतीने म्हणते. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.